नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सॉफ्टेक कम्प्युटर एज्युकेशनच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या आपली जी सी सी टी बी सीची इंग्लिश थर्टी डब्ल्यू पी एमची परीक्षा चालू आहे आणि आता लगेच कदाचित उद्यापासूनच आपली जी काही फॉर्टीची जी काही परीक्षा आहे इंग्लिशची ती चालू होणार आहे. पण तरीसुद्धा मुलांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न जे आहेत ते सतत फिरत असतात. ते बरेचसे विद्यार्थी मला कमेंट करून विचारतात ते, पण प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देणं मला कधीकधी शक्य होत नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुमच्यासमोर हा पॅटर्न दिसत असेल तुम्हाला, जो मी माझ्या दोन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दिलेला आहे की एक्झाम कशी असेल, त्याच्यानंतर तुम्हाला किती कोणता प्रश्न किती मार्क्ससाठी असणार आहे. पण तरीसुद्धा मुलांच्या मने मुलांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत. तर हे तर आपण वेगळं एक पॅटर्न पाहिलं होतं, पण मी आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही याची शासनाची जी काही नोटिफिकेशन आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाहीयेत. आणि ती जी काही पी डी एफ आहे मग त्याच्यामध्ये इंग्लिश थर्टी फॉर्टीचं आहे ते तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवर आपल्या अपलोड करेल. आता पुन्हा विचारू नका की टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला कुठे मिळेल. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे की ज्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हा पॅटर्नसुद्धा भेटून जाईल. त्यानंतर आज जी मी तुम्हाला पी डी एफ दाखवणार आहे की जे actually G C C T B C बोर्डकडनं आलेली आहे ती पी डी एफसुद्धा मी त्या चॅनलवर तुम्हाला अपलोड करून ठेवते. त्यानंतर तुम्हाला जे लागतात ते प्रश्न म्हणजे जसं स्टेटमेंटची सेटिंग, लेटरची सेटिंग तीसुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटेल. तसेच तुम्हाला एम सी क्यू लागतात ते, तर एम सी क्यूच्या पी डी एफसुद्धा जे काही इम्पॉर्टंट एम सी क्यूज आहेत त्याचे पी डी एफसुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. ओके, हा व्हिडिओ मला जास्त मोठा नाही करायचा आहे. आपण लगेच ते नियम म्हणजे हे जे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत, फक्त हे नियम कसं एक चार्ट मी बनवलेला आहे आणि त्या चार्टद्वारे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. पण ती जी काही पी डी एफ आहे जी G C C T B C बोर्डकडनं दिलेली आहे, जेव्हा आपला पॅटर्न बदलण्याच्या अगोदर ती त्यांनी ती पी डी एफ जी आहे ती पब्लिश केलेली आहे, ती पी डी एफ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनासुद्धा कळून जाईल की आपण पास होणार आहोत की आपण नापास होणार आहोत, आणि ज्यांची परीक्षा आता होणार आहे त्यांनासुद्धा समजेल की आपण पास होणार की नापास होणार. ओके, म्हणजे हा दोन्ही मुलांसाठी, दोन्ही विद्यार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा आहे. ओके, तर चला तर आपण स्टार्ट करूया.
ही ती पी डी एफ आहे. या पी डी एफ आता तुम्ही पाहत असणार, ही कधीची पी डी एफ आहे? ही सुधारित माहिती सूचना व गुणदान ऑगस्ट दोन हजार तेवीसची आहे. मग तुम्ही तर म्हणणार की मॅडम ही खूप जुनी पी डी एफ आहे, पण तुम्हाला मी ती नवीन आणि तुमच्या कशी फायदा, कारण पूर्ण पी डी एफ मी वाचू शकत नाहीये. टोटल ट्वेंटी सिक्स पेजेस आहेत या पी डी एफमध्ये. मग मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड करते, तुम्ही ती व्यवस्थित वाचून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, तिसरा हा जो पॉईंट आहे, ओके, तिसरा हा जो पॉईंट आहे, या तिसऱ्या पॉईंटवरून तुम्हाला समजून येईल. मी वाचून दाखवते तुम्हाला. पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी थर्टी फॉर्टी शब्द प्रति मिनिट या विषयांसाठी शंभरपैकी चाळीस टक्के गुणांनी पासिंग लागू होत आहे. ओके, जुनी पी डी एफ आहे पण ती आपल्या कामाची आहे. जेव्हा अगोदर पन्नास टक्के पासिंग होतं आणि ह्या पी डी एफमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलेली आहे की येणारी जी काही परीक्षा आहे, येणारी म्हणजे कोणती, एप्रिल दोन हजार चोवीस. ओके, सिलेक्ट नाही होते पण एप्रिल दोन हजार चोवीस, मी तिथे एक ॲरो दाखवेल म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एप्रिल दोन हजार चोवीसच्या परीक्षेपासून पुढील सर्व परीक्षांना चाळीस टक्के गुणांनी पासिंग लागू होणार आहे. ओके, म्हणजेच मी तुम्हाला हा जो काही चार्ट दाखवते ना, तो ह्या चार्टशी म्हणजे त्या चार्टशी ही पी डी एफ जी आहे ती निगडीत आहे. ओके, कळलं तुम्हाला? त्याचमध्ये चौथा पॉईंट तुम्हाला सांगितलेला आहे बघा, तर बॅकस्पेसचा दर म्हणजे प्रत्येक परीक्षेला मला विचारला जाणारा प्रश्न आहे तो. बघा स्पष्ट लिहिलेला आहे, ही वाचा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कोणालाही विचारायची गरज लागणार नाही. आणि बाय the way जर लागलीच तर मला विचारा, मी सांगेल तुम्हाला, याच्याशी रिलेटेड मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. ओके, पुढचं काय आहे, बॅकस्पेस व डिलीट बटन वापरण्यास परवानगी आहे, त्यामुळे बॅकस्पेस डिलीट बटन वापरल्यास त्यांचा समावेश चुकांमध्ये असणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कधीही आता म्हणजे असं विचार नका करू की बॅकस्पेस वापरल्याने माझे मार्क्स कट होतील का, तर नाही. ओके, तुम्ही स्पीड पॅसेजमध्ये बॅकस्पेस पाहिजे तेवढा वापरू शकता, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल, जसं मी नेहमी सांगते की बॅकस्पेस वापरल्याने मार्क्स कट नाही होते, पण तुमचा स्पीड मात्र कमी होतो, त्याच्यामुळे कमीत कमी वापरण्याचा प्रयत्न करा. जेही लिहाल ते करेक्टच लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, आता बघा शंभर गुणांची विभागणी करून दिलेली आहे. ऑब्जेक्टिव्ह पंचवीसचे असतात, हे टंकलेखन वगैरे दिलेले म्हणजे प्रॅक्टिकल जे आहेत ते तुम्हाला पस्तीस मार्क्सचे असतात ते, आणि गती उतारा, गती उतारा म्हणजे स्पीड पॅसेज तुम्हाला कितीचा असतो, चाळीस मिनिटाचा. नव्वद मिनिटाची तुमची काय असते, ही परीक्षा असते. मग त्याची विभागणी कशी केलेली आहे, ऑब्जेक्टिव्ह जे असतात ते पंचवीस असतात, ते पंचवीस मिनिटे पंचवीस गुण आणि दहा तुम्हाला मिळाले पाहिजेत, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला एक मार्क्सला असतो. ओके, आता दुसरं काय तुम्हाला इथे प्रश्न आहे बघा, सदर वस्तुनिष्ठ, थोडी मराठी जरा कठीण जाते म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विद्यार्थ्याला मराठी, इंग्रजी, हिंदी या तीनही भाषांमध्ये वाचता येतील.
ओके, लक्षात असू द्या हे वाक्य, म्हणजे तुम्ही तिन्ही लँग्वेजमध्ये ते वाचू शकता. विभाग दुसरा तुमचा आहे. आता यामध्ये बघा ईमेल आहे, लेटर आहे आणि स्टेटमेंट आहे. यांना तिघांना एकत्र मिळून तुम्हाला किती मिनिटे असतात ते अठ्ठावन्न मिनिटे असतात ते आणि याचे मार्क्स किती असतात ते पाच, पंधरा, पंधरा. आता तुम्ही नेहमी मला प्रश्न विचारता की मॅडम किती मिळाला, आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना ह्या तक्त्यामध्ये तुम्हाला, हे बघा ईमेलसाठी तुम्हाला दोन मार्क्स पाहिजेत, स्टेटमेंटसाठी तुम्हाला सात मार्क्स पाहिजे आणि लेटरसाठी तुम्हाला पाच मार्क्स पाहिजेत. पण इथे बघा त्यांनी स्पष्ट लिहिलेले आहे या तीनही प्रश्नांसाठी एकत्रित पासिंग पद्धती असेल, म्हणजेच या तीनही प्रश्नांमध्ये मिळून विद्यार्थ्याला किमान चौदा गुण मिळाले पाहिजे तर तो विद्यार्थी या विभागामध्ये पास होतो. ओके, कळलं तुम्हाला? आता कुठल्याही शंका वगैरे तुम्ही ठेवू नका. पुढचा प्रश्न आहे, आणि यांची विभागणी कशी आहे ना, पाच गुण कसे, पंधरा गुण कसे, पंधरा गुण कसे, हे सगळे मी तुम्हाला खाली पी डी एफ आहे त्यामध्ये दाखवणार आहे. मी फक्त ठराविकच दाखवते थर्टीचं, तुम्ही काय करा फॉर्टीचं वगैरे तुम्ही ते वाचून घ्या, कारण जर मी थर्टी फॉर्टी दोन्ही जर एकत्र जर तुम्हाला जर सांगायला जर जाते तर व्हिडिओ खूप आपला मोठा होऊन जाईल आणि तुम्हालाही बघायला कंटाळा येईल. ओके, ही पी डी एफ मी पुन्हा एकदा सांगते, टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करते. आणि त्याच्यानंतर बघा, म्हणजे ह्या तक्त्यावर जर विश्वास जर नसेल म्हणून ही पी डी एफ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर मग आता बघा गती उतारा म्हणजे स्पीड पॅसेज आहे, सात मिनिटाचा आहे, चाळीस मार्क्स आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला किती मिळाले पाहिजे, सोळा गुण तुम्हाला पासिंगसाठी मिळाले पाहिजेत. ओके, समजलं तुम्हाला? खूप छान आणि सोयीस्करपणे तुम्हाला इथे ते सगळं दिलेलं आहे, जे तुम्ही व्यवस्थित जर वाचलं तर तुम्हाला पास होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाहीये. ओके, आता बघा प्रत्येक प्रश्नासाठी वरीलप्रमाणे का कालावधी देण्यात आलेला आहे. संगणकाच्या स्क्रीनवर वरील उजव्या बाजूला टायमर दिसेल, कसं परीक्षा असेल काय सगळं दिलेलं आहे ए टू झेड पासून. वेळेआधी पूर्ण प्रश्न पूर्ण झाल्यास सबमिट करण्याचे स्वातंत्र्य विद्यार्थ्याला दिलेले आहे. म्हणजे जर तुमचा वेळेआधी जर समजा जर तुमचा जर पेपर जर झाला तर तुम्ही ते सबमिट करू शकता, पण पुन्हा एकदा सांगेल ईमेल सबमिट करायचा नाहीये, त्याला ऑटो सबमिटच होऊ द्यायचा. परंतु जर त्या प्रश्नाची निश्चिती केलेली वेळ संपली तर प्रश्न ऑटोमॅटिक सबमिट होईल. म्हणजे समजा उदाहरणार्थ पॅसेज, पॅसेजमध्ये असंही आपल्याला सात मिनिटं पुरत नाहीये, म्हणजे त्याची दिलेली निश्चित केलेली वेळ जर संपली तर तो काय होणार, ऑटोमॅटिक सबमिट होणार, तुमच्या सबमिटची वाट पाहणार नाही. ओके, हां, आता बघा पुढचं सांगितलं प्रॅक्टिकल प्रश्नांमध्ये ईमेल, लेटर, स्टेटमेंट, स्पीड हे प्रश्न सबमिट करण्यापूर्वी विद्यार्थी परत एकदा वाचून घेऊ शकेल व काही चुका झाल्या असल्यास त्या दुरुस्त करून घेता येतील. ओके, म्हणजे तुम्ही असं करा की जेणेकरून सबमिट करायची घाई करू नका. आता पहिला जो प्रश्न असतो ईमेल, त्याच्यापासूनच आपण सुरुवात करणार आहोत. ईमेल, पत्र, तक्ता म्हणजे स्टेटमेंट आणि गती उतारा म्हणजे स्पीड पॅसेज. संगणकाच्या स्क्रीनवर डाव्या बाजूला दिसेल आणि मग त्याच्यानुसार तुम्ही उजव्या बाजूला तो काय करायचे म्हणजे उत्तर तुमचं जे काही आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. हे ते दोन्ही वाक्य आहेत. ओके, त्यानंतर आता बघा याच्यामध्ये हां हे चाळीसवाल्यांसाठी आहे की परीक्षेतील लेटरचा आता थर्टीवाल्यांचा फॉर्मॅटेड असतो तो लेटर जो आहे, पण फॉर्टीवाल्यांचा माहिती आहे तुम्हाला अनफॉर्मॅटेड असतो आणि मग तो आपण व्यवस्थित सरळ ओळीमध्ये आपल्याला तो लिहायचा वगैरे असतो, कसा लिहायचा काय, तर याच्याशी रिलेटेड मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो व्यवस्थित वाचून घ्या. ओके, त्यानंतर आता पुढे बघा कम्प्युटरवर जे आता हां हे ऑब्जेक्टिव्ह आहेत. ओके, मग ऑब्जेक्टिव्ह कशावर आधारित आहेत? कम्प्युटर अभ्यासक्रमावर आधारित वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत. पंचवीस गुण, कालावधी पंचवीस मिनिटे, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी एक गुण असेल असं त्यांनी सांगितलेले आहे. सदर परत वाक्य आहे, सदर प्रश्न विद्यार्थ्याला मराठी, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषेत वाचता येईल. वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये काही प्रश्न जर तज्ज्ञ समितीमार्फत चुकीचे ठरविण्यात आले, महत्त्वाचं आहे, जर चुकीचे ठरवण्यात आले तर एका निश्चित फॉर्म्युलानुसार मार्क्स दिले जातील. म्हणजे तुम्ही सगळे प्रश्न सोडवायचे आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की अरे हा प्रश्नाचा ऑप्शन चुकीचा आहे तर त्याचे तुम्हाला मार्क्स मिळून जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, हां पुढे काय सांगितलेले आहे, उपरोक्त सूत्रानुसार प्राप्त गुण पूर्णांकात असल्यास त्याचे लगतच्या पूर्णांकात, अच्छा हां पॉईंटमध्ये जर असेल तर त्याला पूर्ण केलं जाईल. ओके, बाकी हे सगळं तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर आता कसं ऑब्जेक्टिव्ह वगैरे दिसेल, ट्वेंटी सिक्स पेजेस आहेत, प्लीज तुम्ही वाचा, म्हणजे तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या दूर होतील. मी खूप फास्ट फास्ट सांगण्याचा प्रयत्न करते. ओके, हे असे तुमचे ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न दिसतात, हे तुम्हाला माहितीच असेल. आत्ता आपला भाग दुसरा चालू होतो जो महत्त्वाचा आहे आणि त्याचं मार्क्स जे काही हे केलेलं आहे, त्याची छाननी केलेली आहे किंवा डिव्हायडेशन केलेलं आहे, ते कसं केलेलं आहे ते तुम्हाला ह्या पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आता तुमचा दुसरा प्रश्न असतो ज्याच्यामध्ये प्रॅक्टिकल प्रश्न असतात, ते म्हणजे ज्याच्यामध्ये ईमेल असतो, त्यानंतर लेटर असतं आणि स्टेटमेंट असतं. ओके, आता बघा ईमेलबद्दल दिलेले, परीक्षेमध्ये ईमेल क्वेश्चन कम्प्युटरच्या स्क्रीनच्या लेफ्ट साईडला दिसेल, तो परीक्षार्थीने जसाच्या तसा आन्सर शीटमध्ये टाईप करायचा आहे. शेवटी एक फाईल अटॅचमेंट दिलेली असेल, ती अटॅच करून सेंड बटनवर क्लिक करावे. ईमेल टाईप करताना करत असताना काही चुका झाल्यास विद्यार्थी त्या दुरुस्त करू शकेल. ओके, म्हणजे बॅकस्पेस, डिलीट वगैरे वापरू शकता. आता बघा मार्क्स कसे डिव्हाइड केलेले आहे. जर तुम्ही ईमेल I D जर लिहिला तर एक गुण मिळणार, पण स्पेलिंगची एक जरी चूक झाली तरी गुण मिळणार नाही. म्हणजे ईमेल I डीमध्ये जर एक चूक झाली तर मार्क्स मिळणार नाही, एकच तर मार्क्स आहे मग तो जाणार तुमचा. सब्जेक्ट लिहिला तर एक गुण मिळणार, पुन्हा स्पेलिंगची एक जरी चूक झाली तरी तुम्हाला गुण मिळणार नाही. बॉडी, बॉडी माहिती असेल ना, बॉडी ऑफ the letter, जे मध्ये तुम्हाला दोन लाईन्स असतात ते, त्याला सुद्धा तुम्हाला एकच मार्क्स आहे, पण पुन्हा स्पेलिंगची एक चुकी जर झाली तर किती मार्क्स जातो तुमचा, अर्धा गुण कमी केला जाईल. दोन चुका झाल्यास गुणच मिळणार नाही, एकच तर आहे तर कसे देणार ते. ओके, पुढचा आहे फाईल अटॅचमेंट. फाईल अटॅचमेंटला किती आहे, एक गुण.
चुकीची फाईल अटॅच केल्यास गुण मिळणार नाही. आणि पुढचा आहे शेवटचा सेंड बटन, ज्या ज्यावर आपण क्लिक करतो त्याला किती आहे, एक गुण. सेंड बटन क्लिक करणे आवश्यक आहे, अन्यथा गुण मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला आता क्लिअर झालं असेल, ह्या तक्त्यामध्ये एवढं क्लेरिफिकेशन भेटत नव्हतं, पण ह्या पी डी एफमध्ये तुम्हाला प्रॉपर क्ले क्लेरिफिकेशन भेटेल. आणि हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनासुद्धा तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कळेल, ते त्यांचा जो काही पेपर दिलेला आहे त्या पेपरचा ते थोडंसं आठवतील. मला माहिती आहे सगळंच आठवणार नाही आहे, पण एवढं जरी त्यांना वाचून जर आठवलं तर त्यांनाही कळेल की मी पास होणार आहे की नापास होणार आहे. हे कशाच्या बाबतीत झालं, ईमेलच्या. त्यानंतर पत्र, लेटर. लेटरमध्ये तुमची कशी पंधरा गुण असतात ते तुम्हाला, ओके, किती असतात ते पंधरा, आणि पंधरापैकी तुम्हाला किती मिळाले पाहिजे तिथे लेटरमध्ये पाच मार्क्स. ओके, खूपच कमी आहेत. मग आता इथे बघा, याच्यामध्ये तुमचं पंधरा म्हणजे साडेसात साडेसात अशी दोन भागांमध्ये त्यांनी विभागणी केलेली आहे. पहिले साडेसात कशासाठी आहेत, जे तुम्ही टाईप करता त्याच्यासाठी, आणि दुसरे साडेसात तुम्हाला कशासाठी आहे, प्रेझेंटेशनसाठी. प्रेझेंटेशन म्हणजे काय, सेटिंगसाठी. ओके, मग आता जे तुम्ही टाईप करता त्याच्यामध्ये चुकी कशी, प्रत्येक चुकीसाठी अर्धा गुण कमी करण्यात येईल. म्हणजे चुकीची संख्या जर पंधरा किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर साडेसात पैकी तुम्हाला शून्य गुण मिळतील. म्हणजे टाईप करताना कुठलाही शब्द चुकीचा करायचा नाहीये. मग चूक म्हणजे काय, तर चुकीचा अर्थ स्पेलिंग चूक, शब्द वगळणे, नसलेला शब्द टाईप करणे, अपूर्ण टायपिंग, शब्द मिसिंग, त्याच्यानंतर ओमिटिंग, ॲडिंग वर्ड्स म्हणजे कुठलाही शब्द वगैरे ॲड करणं, आणि इनकम्प्लीट टायपिंग. ह्या तुमच्या चुका आहेत. ह्या जर चुका जर एक एक जर चूक जर झाली तर किती जाणार, अर्धा मार्क जाणार, आणि जर पंधरापेक्षा जास्त जर असेल तर साडेसात मार्क्स जाणार ना तुमचे, पूर्ण तिथून निघून जाणार. मग आता हे प्रेझेंटेशनसाठी आहे. मग हेडिंग जर व्यवस्थित असेल तर एक मार्क्स, रेफरन्स नंबर आणि डेट त्याला बोल्ड वगैरे केलं असेल, त्याला व्यवस्थित टॅब जर दिला असेल तर फक्त अर्धा मार्क्स मिळतो. किती काळजी घ्यायची विचार करा. ॲड्रेस आणि रिसेप्शनिस्ट त्याच्यासाठी एक मार्क्स, सब्जेक्ट आणि रेफरन्ससाठी एक मार्क्स, सॅल्युटेशनसाठी तुम्हाला अर्धा marks, your faithfully dear sir वगैरे आपण लिहितो की नाही त्याच्यासाठी. त्यानंतर पॅरेग्राफसाठी तुम्हाला दोन मार्क्स आहेत, आणि सिग्नेचर your name ते शेवटी असतं ना खाली your faithfully वगैरे त्याच्यासाठी, आणि हे एन्क्लोजर ते अटॅचमेंट असं लिहिलेलं असतं नाही का खाली, अटॅच एन्क्लोजर लिहिलेलं असून enclose E N C L असं काहीतरी लिहिलेलं असतं, त्याच्यासाठी फक्त अर्धा मार्क्स आहे. साईन your name वगैरे त्याच्यासाठी एक मार्क्स आहे. ओके, म्हणजे तुम्हाला कळलं असेल की पंधरा गुणचं जे डिव्हायडेशन जे आहे ते त्यांनी कसं केलेलं आहे. ओके, समजलं. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे, आणि हां हेही तुम्हाला दे दिलेलं आहे. संपूर्ण पत्र प्रथमतः टाईप करून घ्यावे व त्यानंतर आवश्यक त्या ठिकाणी एंटर द्यावे. आता लक्षात असू द्या, आम्ही लोकांनी सुद्धा हे सगळं वाचूनच ते जे तुमच्यासाठी जे व्हिडिओ बनवलेले आहेत की नाही, लेटर कसं टाईप करायचा, स्टेटमेंट कसं टाईप करायचं, हे आम्ही हेच वाचून ते बनवलेलं आहे. मग सोप्यात सोपा ही अख्खीच्या अख्खी पी डी एफ मी तुमच्या हातामध्ये देते, ते सगळं तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, त्याच्या नोट्स काढा, बाजूला ठेवा, कारण ही पूर्ण पी डी एफमधून जर तुम्ही टिकमार्क करता ते तर ते नंतर लक्षात राहणार नाही आहे. मग काय करा, स्व त्याच्या बाजूला त्याचे नोट्स काढून ठेवा एका पेजवर, म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल. तर हे काय मी तुम्हाला वाचून दाखवत नाही आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, नाहीतर मग जर नाही कळलं तर पुन्हा मी टाकलेले व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहून घ्या. ओके, हे झालं. आता पुढे पुढची जी आहे ते तुम्ही काय करायचं आहे, हे बघा त्याचं फॉर्मॅट वगैरे दाखवलेलं आहे की लेटर वगैरे कसा करायचं, सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. पुढचं आहे स्टेटमेंट. स्टेटमेंट म्हणजे तक्ता, याला सुद्धा किती मार्क्स आहेत, पंधरा. ओके, मग याचं सुद्धा डिवायडेशन सेम अर्धा अर्ध केलेलं आहे. टायपिंगसाठी साडेसात गुण आहेत आणि प्रेझेंटसाठी सुद्धा साडेसात गुण आहेत. परत प्रत्येक चुकीसाठी अर्धा गुण कमी करण्यात येईल, म्हणजे चुकांची संख्या जर पंधरा किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर साडेसातपैकी तुम्हाला शून्य गुण मिळतील. चूकचा अर्थ काय आहे हे तुम्हाला मी मगाशीच वाचून दाखवलेलं आहे, ते तुम्ही परत एकदा हे जे काही आहे ते सगळं तुम्ही वाचून घ्या. बरं, पॅसेजमध्ये कधी कधी ही चूक पण असते का, डबल स्पेस जर दिला ना तुम्ही टाईप करत असताना आपण एकच स्पेस द्यायचा असतो, डबल स्पेस दिला तर ती सुद्धा चूक असते. हे ॲक्च्युली मला बोलता बोलता आठवले म्हणून मी तुम्हाला सांगून टाकते. ओके, आता इथे बघा साडेसात गुण कशासाठी आहेत, heading, bold, underline, merge and centre, त्याला दोन मार्क्स असतात. ते सेल अलाइनमेंटला जे काही आहे ॲक्च्युअल टेबल जो असतो सेल अलाइनमेंटचा, त्याचं हे बायफर्फिकेशन केलेलं आहे, डिवायडेशन. दोन marks for column heading and centre alignment, एक मार्क्स कशासाठी असते सेल अलाइनमेंट, अर्धा marks for vertical middle alignment, vertical and middle अलाइनमेंटला अर्धा अर्धा मार्क्स असतो. हां, त्याच्यानंतर दुसरे काय अलाइनमेंट असेल त्यालासुद्धा अर्धा, एक marks for column width, one marks for border आणि one and half marks for vertical alignment. Okay, मग आता ह्या स्टेटमेंटसाठी गाईडलाईन्स तुम्हाला दिलेले आहेत, कसा स्टेटमेंट टाईप करायचा याबद्दल एवढं मी नाही वाचत आहे, तुम्ही समजून घ्या. खूप मोठा व्हिडिओ होईल, ट्वेंटी सिक्स पेज म्हणजे खूप होतात ते, ते तुम्ही शांत राहा आणि एकदम व्यवस्थित हे सगळं तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला खूप मदत होईल या गोष्टीची. ओके, त्यानंतर हे बघा, हे तुम्हाला दाखवलेलं पण आहे की तो कसा तुम्हाला तो स्टेटमेंट जो आहे तो तुमचा आन्सर शीटमध्ये तुम्हाला दिसून जाईल. ओके, आता हा जो पुढचा जो भाग आहे तो चाळीससाठी दिलेला आहे. ओके, तर तो चाळीसचा जो आहे तेही तुम्हाला इथे दिलेले आहे, ते मी पूर्ण नाही आता करत आहे कारण खरंच खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, तुम्ही समजून घ्या आणि बाकीचं जे काही आहे ते तुम्ही वाचून घ्या. हां, हे बघा सगळं प्रॉपर दिलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला त्याची काय होणार, मदतच होणार आहे. हे चाळीसचं तुम्हाला कसं लेटरचं वगैरे बायफर्फिकेशन केलं, कारण मार्क्स तर सेमच आहेत सा पंधरा पंधरा वगैरे सगळ्यांना, तर त्याच्यामुळे तुम्ही ते काही वेगळं करण्याचा प्रयत्न करू नका, वेगळ्या काही शंका ज्या आहेत त्या तुम्ही मनामध्ये ठेवण्याचा हे करू नका तुम्ही. ओके, आता हे सगळं तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. हे बघा हा फॉर्टीचा आहे, फॉर्टीचा कसा असतो हे सगळं तुम्हाला इथे दाखवलेलं आणि हे बघा सेटिंग पण इथे दिलेले आहेत काही काही ठिकाणी वगैरे. ओके, जर नसेल तर मी पुन्हा सांगेल, मी टाकलेले आहेत, हां तुम्ही त्या पाहून घ्या, त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याची मदतच होईल. आणि जर तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील तर त्यांनाही शेअर करा, दिल्याने वाढतं, जर तुम्ही साठवून ठेवता तर ते सडतं. जेवढं तुम्ही इतरांना त्या बाबतीत मार्गदर्शन करणार तर त्याने तुमचंच नॉलेज वाढतं.
ओके, समजलं असेल तुम्हाला, हे सगळं झालेलं आहे, मी बऱ्यापैकी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर काही जर वाटत जर असेल तर हे वाचा, पुन्हा एकदा सांगेल, जर नाही समजलं, ओके, जर नाही समजलं तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कधी कधी थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. ओके, आता बघा इथे स्पीड पॅसेजचा तुम्हाला दिलेलं आहे. I think कदाचित थर्टीचा वगैरे किंवा फॉर्टीचा वगैरे जरी असेल तरी शेवटी सारखंच असतं. हे बघा, गती उताराबद्दल दिलेलं आहे, हेही फार प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं पोरांसाठी, खूप छान दिलेलं आहे बघा त्यांनी. ते मी पटकन तुम्हाला वाचून दाखवते, कारण स्पीड पॅसेजमध्येच कधी कधी पोरं नापास होऊन जातात ते. ओके, आता बघा काय सांगितलेलं आहे, प्रत्येक स्पीड पॅसेज बद्दल बोलतोय आपण आता. प्रत्येक चुकीसाठी एक गुण कमी करण्यात येईल. मग चुकी म्हणजे काय? स्पेलिंग चूक, शब्द वगळणे, उतारात नसलेला शब्द अप टाईप करणे, अपूर्ण टायपिंग, अपूर्ण टायपिंगमध्ये पर मिसिंग, ओमिटिंग, ॲडिंग वर्ड्स, आपल्या मना मर्जीने कुठला तरी शब्द टाकायचा आणि टाईपच केलेला नसेल, इनकम्प्लीट टायपिंग. आणि बघा मी तुम्हाला नेहमी सांगते की नाही, म्हणजेच चुकांची संख्या चोवीस, मी मागेही एक व्हिडिओ टाकला होता तेव्हा सांगितलं, चोवीसपेक्षा जास्त चुका जर असेल सरळ झिरो मार्क्स तुम्हाला मिळतो. त्याच्यामुळे जे टाईप करणार ते व्यवस्थित टाईप करा. पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला बघा, म्हणजेच, आणि हे त्यांनीच दिलेलं आहे, मी माझ्या मर्जीने किंवा कुठलं तरी काहीतरी मनाचं सांगितलेलं नाहीये. म्हणजे चुकांची संख्या जर चोवीसपेक्षा अधिक असेल तर विद्यार्थी अनुत्तीर्ण होईल. ओके, विद्यार्थ्यांचा स्पीड वेळेआधी पूर्ण झाला असेल तर यांनी सुद्धा सांगितलंय बघा, विद्यार्थ्याचा स्पीड वेळेआधी पूर्ण म्हणजे पॅसेज जर पूर्ण झाला तर विद्यार्थी परत एकदा वाचून घेऊ शकेल व काही चुका झाल्या असल्यास त्या दुरुस्त करता येतील, म्हणून शंका ठेवू नका की बॅकस्पेस वापरला, डिलीट वापरला तर माझे मार्क्स जातील, असं काही नाही आहे. ओके, आणि काहीही कोणाचं ऐकू नका. गती उतारा म्हणजे स्पीड पॅसेज सुरू होण्यापूर्वी ते माहीत असेल तुम्हाला, काउंटडाऊन चालू होतो, तीस सेकंदाचा काउंटडाऊन टायमर स्क्रीनवर दिसेल. या तीस सेकंदाच्या कालावधीत गती उतारा टाईप करता येणार नाही, हे तर माहिती आहे तुम्हाला. तीस सेकंद पूर्ण झाल्यानंतर स्पीड पॅसेजचा सात मिनिटाचा टायमर सुरू होईल. या सात मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांनी आपला स्पीड पॅसेज पूर्ण करायचा आहे. ओके, हे सगळं काही आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हे वाचा मुलांना तुम्ही, हे तुमच्या फार फायद्याचं आहे. हे कुठला फॉन्ट वगैरे मराठीवाल्यांसाठी कोणता आहे, हिंदीवाल्यांसाठी कोणता आहे, हे सगळं याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. प्लीज तुम्ही व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला कोणावरही अवलंबून राहता येणार नाही. ओके, आणि माझी एक तुम्हाला पर्सनली रिक्वेस्ट आहे की ज्या ज्या मुलांची परीक्षा झालेली आहे, ॲक्च्युली मी याच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवणार होती, पण तो दोन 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 ते तीन मिनिटाचा व्हिडिओ मी का बनवू उगाचच कारण नसताना, तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करेल, असं म्हणेल की माझी विनंती आहे तुम्हाला की ज्या ज्या मुलांची परीक्षा झालेली आहे तेही हे व्हिडिओ कदाचित पाहत असतील, तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जो काही अनुभव आलेला आहे तो अनुभव तुम्ही काय करा, आपल्या कमेंट जे काही आहे ना कमेंट बॉक्स, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तो शेअर करा. फॉर एक्झाम्पल पॅसेज कसा होता, त्यानंतर मला काय काय अडचणी आल्या, माझं किती वेळामध्ये पूर्ण झाला, माझ्याकडनं काय काय चुका वगैरे झाल्या, तिथलं वातावरण वगैरे कसं होतं, ऑब्जेक्टिव्ह कशावर होते, जास्त पॉवर पॉईंटवर आले होते की एक्सेलवर आले होते की वर्डवर आले होते की विंडोजवर आले होते, काय आले होते, ट्रू फॉल्स जास्त आले होते की मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन जास्त आले होते, कसे होते, सोपे होते, अवघड होते, काहीही तुमच्या मनात काहीही असेल परीक्षेबद्दल ते तुम्ही तिथे शेअर करा, कारण तुमचा अनुभव कदाचित दुसऱ्या मुलाला कामाचा होईल आणि जेव्हा तो परीक्षेला जाईल तर तेव्हा ह्या अनुभवाच्या जोरावर तो त्याची परीक्षा व्यवस्थित पास होऊ शकेल. कारण कसं आहे, मी फक्त तुम्हाला इथे बसून सांगू शकते, प्रत्यक्ष जो अनुभव आहे तो तुम्ही तिथे जाऊन घेता, ते मी नाही घेते. पण जर तुम्ही जर तुमचा जर अनुभव जर शेअर जर केला तर नक्कीच, मी असं बोलत नाही की सगळ्यांनाच मदत होईल, पण शंभरमधून एका विद्यार्थ्याला जरी मदत जरी झाली ना तरीसुद्धा ते खूप आहे. ओके, जसं मी मगाशी म्हटलं, दिल्याने वाढतं, तर आपण सगळ्यांना असं विचार करूया की आपण सगळ्यांसाठी मदतीचा हात जो आहे तो पुढे करूया. ओके, जर तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी प्रयत्न करेल तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा. आणि उद्यापर्यंत मी फॉर्टीचे जे काही इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह आहेत, ॲक्च्युली मी आजच टाकणार होती, पण हा व्हिडिओ मला पी डी एफ मिळाल्यानंतर मला हा व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करायचा होता, म्हणून मी ऑब्जेक्टिव्ह सध्या टाकलेले नाही आहेत फॉर्टीचे. मी उद्या सकाळपर्यंत तुमच्यासाठी फॉर्टीचे ऑब्जेक्टिव्ह टाकते, त्यानंतर मराठीचेही पुढे टाकणार आहे. मराठी पॅसेज वगैरे होत नसेल त्याच्याशी रिलेटेडसुद्धा मी तुमच्याशी बोलेल. आणि आत्ता तर नाही, पण कधीतरी किंवा परीक्षा झाल्यानंतर वगैरे मी एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल, पण बघूया, मी असं आश्वासन नाही देते, कामाच्या गडबडीमध्ये मला नाही मिळत आहे. तर फक्त तुम्हाला एवढंच सांगेल की शेअर करा जास्तीत जास्त मुलांना, कमेंट करा, तुमच्या कमेंटनी नक्कीच कोणाचा तरी, कारण कधी कधी त्यांनाही प्रश्न विचारायचे असतात पण कधी कधी सुचत नाहीये, पण तुमची कमेंटसुद्धा एखाद्याला नॉलेज देऊन जाते. तर शेअर करा आणि जर जरच काहीच माहीत जर नसेल तर मला कमेंट करा, मी उत्तर देईल. ओके, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.